बालमित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या शाळेत पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या श्रावणीची गोष्ट सांगणार आहे. शाळा जून महिन्यात सुरू झाली. मुले शाळेत येऊ लागली. नवीन पहिलीत प्रवेश घेतलेली मुले मुले हसत रडत शाळेत येऊ लागली. काही मुलांच्या डोळ्यात भविष्याचे वेध दिसायचे, तर काही घाबरलेली, तर काही कावरी बावरी असे चिमुकल्यांचे चेहरे होते. अगदी निरागस, निखळ, झऱ्यासारखी स्वच्छ सुंदर असाच भेदरलेला एका मुलीचा चेहरा होता. डोळ्यात तर तिच्या शिकण्याचं तेज होतं, पण अतिशय घाबरट. कुडीनं पाहिली तर अतिशय लहान, सावळा रंग, बोलके डोळे, उंचीनं जरा कमीच, गोड असे बोबडे बोल अशी ती श्रावणी होती. माझी अक्षरे शिकवायला सुरुवात झाली होती. श्रावणी दररोज पोटात दुखतं म्हणून बहिणीच्या सातवीच्या वर्गात जाऊन बसायची. मला कळेनाच रोजच हिच्या पोटात कसं दुखतं ते. नाही बहिणीकडे सोडलं की खूप रडायची. मग मी तिला बहिणीकडं पाठवायचं. मग माझ्या असं लक्षात आलं की तिला बहिणीजवळ बसवलं की तिचं दुखणं थांबतं. मग मी काय केलं, तिला ती एके दिवशी तिच्या बहिणीकडं न पाठवता माझ्याजवळ बसवून घेतलं आणि माझ्याजवळ बसवल्यानंतर मी तिला घरच्या गप्पा मारू लागले. तिच्या आवडी निवडी असं वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारायला सुरुवात केल्यानंतर तिचा चेहरा खुलायला सुरुवात झाली. मग मी तिला बोलतं केलं आणि हळूहळू तिला अक्षराकडं नेण्याचा प्रयत्न केला. मग फळ्यावर लिहिलेलं बाळा अक्षर गिरव, त्यानंतर काढणे आणि तिनं अक्षरं काढली गिरवली की टाळ्या वाजवायच्या, चॉकलेट द्यायचे, शाबासकी द्यायची. तर तिला एकटीलाच ही गोष्ट करायची नाही. शाबासकी देणं, चॉकलेट देणं, अख्ख्या वर्गासाठी मी ही कृती चालू केली. मग श्रावणी हळूहळू एवढी वर्गात रमली की तिला तिच्या बहिणीचा वर्ग आठवतच नव्हता. तिच्यात खूप आत्मविश्वास आला. मराठी, इंग्रजी, गणित या तीनही विषयात तिची प्रगती खूप छान झाली. त्यानंतर तिने 26 जानेवारीला पहिलीच्या वर्गात असतानाच भाषण घेतलं. आम्ही काय केलं, शाळेच्या आदल्या दिवशी सर्व मुलांची भाषणं घेतली होती आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 जानेवारीला निवडक 2-3 भाषणं घेतली. मग तिचं भाषणच झालं नाही म्हणून तिनं काय केलं, कार्यक्रम संपला की रडतच पळत जाऊन घर गाठलं. त्यानंतर मला तिच्या आईचा फोन आला की मॅडम, तिचं भाषण झालं नाही म्हणून ती खूप रडते. मग तिला फोनवर समजावून सांगून दुसऱ्या दिवशी परिपाठामध्ये तिचं भाषण घेतलं. मग तिनं त्यानंतर तिला म्हटलं की दुसऱ्या वेळेस तू छान तयारी कर, आपण तुझं भाषण घेऊया. मग तिनं 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला भाषण घेतलं. तिचं भाषण एवढं सुंदर होतं की ऐकणाऱ्याच्या अंगावर काटाच येईल एवढं सुंदर तिनं भाषण केलं होतं. जी मुलगी शाळेत यायला घाबरायची तिनं एवढं सुंदर भाषण केलं की कारण त्या विद्यार्थ्यांना जर आपण योग्य असं आनंददायी शिक्षण दिलं, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला, त्यांना आपुलकी प्रेम जिव्हाळा दिला तर काय होतं, मुलांमध्ये आत्मविश्वास येतो आणि ज्या अशक्य गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी मुलंही काय करतात, सहजतेनं करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये घडून येतात. आमच्या जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी जीवाचा आटापिटा करत असतात, कारण आमच्या जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक हे ग्रामीण भागात खेडोपाडी हे ज्ञानदानाचं काम करत असतात. आता खेड्यामधली परिस्थिती जर पाहिली तर सर्व शेतकऱ्यांची सरासरी मुलं असतात. कधी कुणाला वही असते, पेन नसतो, सगळ्याच वस्तू सगळ्यांकडं असतील असं तेवढंसं घडत नाही. मग आम्ही स्वतः काय करतो, त्या मुलांना पेन नसेल, वही नसेल, आमचे सगळे शिक्षक बांधव या सगळ्या गोष्टी करत असतात. मग त्यातूनच काय होतात, असे चांगले विद्यार्थी घडत असतात. तर तुम्हाला हे मी भाषण, श्रावणीचं भाषण हे पुढं कंटिन्यू करते, तुम्ही ते ऐकायचं.
करून जीवाचे लहान दिला, सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. हे बघून भरभरांची चुकते मान. निर्णय बरोबर असेल तर यश मिळेल, निर्णय चुकीचा असेल तर नाव मिळेल. तुम्ही ठरवा न उगेच ऐका, यश मिळवायचे. सर्व मान्यवर, माझा मानाचा मुलगा, माझा मानाचा मुलगा. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांनी त्यांचे स्वप्न पूर्ण केले. त्यांनी लाटलं अभ्यास केला, सर्वांना समतेचा मान दिला. त्यांनी सांगितले, शिक्षण हे वागण्याची दूर आहे. ते पिल्याने माणूस गुलगुल्याशिवाय राहत नाही, पण आम्ही दुर्लक्ष करतो. आमच्याकडे 2 रुपये आले की आम्ही लगेच दुकानाला पळतो, चॉकलेट आणतो, कुरकुरे आणतो, पण आम्ही हा विचार केला नाही. डॉक्टर बाबासाहेब म्हणाले होते, त्यांच्याकडे 2 रुपये आले की ते लगेच दुकानात पळत नव्हते. ते 1 रुपयाची भाकरी घ्यायचे आणि उरलेलं एकच रुपयाचं पुस्तक घ्यायचे. भाकरी त्यांना जगायची, पुस्तक जगायचं कसं शिकायचे. जाता जाता एवढंच बोलते की स्वतःची लायकी, विद्यार्थी दक्षता दाखवा, ते शिस्तीत असो किंवा अभ्यासात.